मकोका'चा राजकीय वापर होता कामा नये, अजय सिंह सेंगर. जनतेच्या दबाव मोर्चाखाली राज्य सरकारनं झुकू नये. मोक्काच्या निकषात बसत नसताना विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी वाल्मिक कराडवर मोक्का लावला तर तो न्यायालयात मोक्का टिकणार नाही. कलम 32 अन्वये डायरेक्ट या निर्णयाविरोधात रीट दाखल करता येते. तसेच उच्च न्यायालयात 226 नुसार वाल्मिक कराड यांना मार्ग उपलब्ध आहे. जर मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होत असेल तर कलम 32 व कलम 226 नुसार मोक्का निर्णयाविरोधात रीट अर्थात अपीलचा अधिकार राज्यघटनेनं दिलेला आहे. सरपंच देशमुख हत्याकांड स्पीड कोर्टकडे सोपवावे, प्रत्यक्ष ज्यांनी हत्या केली त्यांना फाशी द्या, असं महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे. पुढे ते म्हणतात की वंजारी मराठा वाद होता कामा नये. असा वाद होणं हिंदू धर्माकरता निश्चितच हानिकारक आहे. गुन्हेगाराला कोणतीही जात नसते हे सत्य आहे.